पालकमंत्र्यांनी बळाचा वापर करून मते वळवण्याचा प्रयत्न केला मात्र मिरजकर जनतेने मलाच मतदान केलं खासदार विशाल पाटील नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला यावेळी खासदार पाटील पुढे काय बोलले पहा

पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिले की आपण स्वाभिमानी आहे मिरज तालुक्यातली असेल मिरज शहरातली जनता असेल कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही हे आमदारांनी समजलं पाहिजे मंत्र्यांनी समजलं पाहिजे हा मोठेमानाचा मिरज शहर आहे तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं तुम्ही आणला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला ते जनतेने ओळख नाही जनतेने त्यांचा जरा सुद्धा ऐकलं नाही या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराचे वर मता देखील या मतदारसंघात दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार राजकारणात काय येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्ष मिळून देऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे कळीत सरकार आणायचं आहे भाविक काय आपण एक झालेलो आहे वसंत विचाराचा मुख्यमंत्री ह्या राज्यात झाला पाहिजे सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे नावरात प्ले करावा ना। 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 लागणार आहे तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम करा ह्याचा मला विश्वास आहे तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय मला तुम्ही निवडून दिलाय तुमच्या आकांक्षा तुमच्या आक्षेपणाला तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क आलेला ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी ता काम करायचा प्रयत्न होणार आहे सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवावा पुरोगामी विचार घरोघरी पोचवावा हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार आणि या ठिकाणी केलेत याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो नमस्कार पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसर